वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत विद्यार्थ्यांना आम्ही काड्या शिकून आलो, लाठीकाठी लाठीकाठी शिकवत असताना आता हा आपण नॉर्मली यांना बेसिक ट्रेनिंग देत आहोत. ज्या वेळेस बेसिक ट्रेनिंग संपल्यानंतर मग यांना पूर्णपणे आपण यांना निपुण त्यामध्ये करू. तर आपल्याला आता शिकायचं आहे. शिकायचे असताना आपण समजा ही काळी घेतलेली आहे, हे काळी एकमेकाला लागली पाहिजे, म्हणजे काळीला काळी, माणसाला नाही लागलं पाहिजे, काळीला काळी लागली पाहिजे. आता मी समजा असा हात केला तर तुझे तुझा हात तिकडून गेला पाहिजे, आणि मग असा केला का अशी आली पाहिजे. मग मी ना असं केला अशी आली पाहिजे, मग मी वरून केला, मग मी असं केला, मग मधात घेतला, मग असं हे केला, लांब हात ठेवायचा, मग इथे करायचं, मग मी हे पलटलं, मग आता मी इकडून एक दोन तीन चार पाच, हल्ला हात चल मागे, हा चला घे पलट, हा चल, हे एक, हे दोन, हे तीन, हे चार, हे चल माझा एक दोन तीन, लागली नाही, हा चलो पलट, चलिए मार मला एक, ये इकडे दोन, मार इकडे तीन, मार इकडे पाच, चल घे पाच, हे घे, हे हा हे चला, हा चलो एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, ओके, चला धन्यवाद. जय गुरुदेव. मी Babalu Gadve, भागिमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव.